सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि पहिलं तर सगळ्यांसाठी माझ्याकडून खरंच खूप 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 धन्यवाद, कारण की तुम्ही एवढं मला सपोर्ट केला आणि सपोर्ट करूनसुद्धा माझा व्हिडिओ तो शेअर केला आणि व्हिडिओ शेअर केला. काही काही ताईसाहेबांनी व्हिडिओ शेअर केलेला कमेंटमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की कोमल आम्ही तुझा व्हिडिओ शेअर केला, तर खरंच तुमचं मनापासून धन्यवाद. आणि तुमचं उपकार मी कुठं फेडू, काय करू, नाही मी फेडू शकत तुमचं उपकार सगळ्यांचं. तर मला आणखीन खूप काही बोलायचं आहे, लय बोलायचं आहे तुम्हाला. ह्या 8 दिवसात लय काय काय घडून गेले, पण मी काही सगळ्या गोष्टी तुम्हाला नाही सांगत बसत, कारण की हे सोशल मीडिया आहे, त्यामुळं इथं काही आपण नाही सांगू शकत काहीच. तर मला त्या दिवशी सगळ्यांनी मला मेसेज केलं, त्या दिवशी मला सगळ्यांनी फोन केलं, सगळ्यांनी फोन केलं. माझ्या येऊन गेली माझी जी दादा वहिनी होते, माझ्या मामा मामी होते, येऊन गेले मला. माझ्या मामांनीसुद्धा मला विचारलं की लागली मदत तर सांग मला, का देऊ आताच, पण विचारलं मला मामांनीसुद्धा, कारण की आणि भाऊ माझा त्या दिवशी बारका असून माझा भाऊ पळत आला, परत माझी आई आली, एवढी नातेवाईक तर आली बघायला. आता तुम्हाला सांगते त्या दिवशीचं काय झालं. तर त्या दिवशीचा जो मी व्हिडिओ टाकला ना, मी खरंच सांगते, शपथ घेऊन सांगते सोशल मीडियावरती की ह्या ज्या बायका आहेत ना भांडणं टाकतात आहे नवऱ्याची, खरं असलं तरी पण खोटं करून का होईना पण तुम्ही टाकताय. मग तुम्ही कळतंय समाजाला, माणसांना कळतंय की खोटं खोटं आहे तर भांडणं खरं हे आहे तर, पण तुमच्या ह्या खोट्या भांडणामुळं आहे ना माझा त्या दिवशी एवढा माझा सुद्धा जीव जाता जाता राहिलेला आहे, कारण की मला सुद्धा त्रास होतो भरपूर. मला उचकी बसती, माझं दात खिळी बसती, मला 2-2 तास मी शुद्धीवर येत नाही. ही माझा त्रास आहे आणि ही माझ्या सगळ्या नातेवाईकांना माहिती आहे, मी 2-2 तास शुद्धीवर येत नाही. मला त्रास लई सहन होत नाही मला जास्त, म्हणजे असंही झालेलं. तर त्या दिवशी मी बघितलं, कारण की त्यांना त्रासच तेवढा होत होता, भरपूर त्रास झाला त्यांना त्या दिवशी, त्यांच्या जीवाच्या पलीकडे त्यांना त्रास झाला आणि ती त्रास नाही बघवला मला, माहिती आहे का. आणि माझा फोन कुणाला लागत नव्हतं, म्हणून मी सोशल मीडियावर व्हिडिओ टाकला. का आता मी सोशल मीडियावर आहे, माझे सगळे नातेवाईक माझे व्हिडिओ बघतात, ती तरी सांगतील त्यांना. पण व्हिडिओ योगायोगाने माझ्या भावानेच बघितला. मग त्यांनी बघितल्याच्या नंतर त्यांनी तिथं त्याच्या बायकोला सोडलं आणि गाडी घेतली. मला एक फोन केला फक्त, म्हणलं दाजीला काय झालंय, म्हणलं असं असं झालंय दाजींना. तर माझा भाऊ लगेच पळत आला आईला घेऊन, एका तासाच्या आत तर इथपर्यंत आला. मग म्हणून माझी तुमच्या सगळ्या भांडणाच्या बायकांना विनंती आहे की तुमच्यासाठी आमचं मरण होतंय, तुम्ही असलं व्हिडिओ नका काढू. तुम्हाला जी टाकायचं आहे ती तुम्हाला काय करायचं आहे ना ती तुम्ही व्हिडिओच्या पाठीमागं करा. भांडणं जरी असली तरी हे असलं भांडणं सोशल मीडियावर दाखवू नका, जेणेकरून खऱ्याचं खोटं होते. माझ्या बऱ्याच नातेवाईकांना माझं खोटं वाटलेलं आहे तुमच्यामुळं, माहिती आहे का. एखादा माणूस मेला ना तरी पण तुम्ही म्हणताल की ही पण खोटंच आहे.
का म्हणून असं करता तुम्ही? मी कधी नाही टाकला असलं व्हिडिओ. मला तर लय व्हिडिओ टाकायला येते ते. आमच्या घरात तर एवढं रामायण महाभारत रोज घडत असते, रोज रोज घडतं माझ्या घरात रामायण महाभारत. पण मी सांगते का नाही सांगत कुणाला, कारण की कुणाला सांगून ती सरणारं नसतं. ती भोग आपल्याला भोगावा लागतो आणि भोग भोगूनच संपवावा लागतो आपला. आपण दुसऱ्याला सांगून आपली परिस्थिती कधीच बदलत नाही. पण तुम्हाला वाटतं की सोशल मीडियावर परिस्थिती सांगून पैसे भेटतात, पण पैसे इज्जतीने कमवा. माझ्या नवऱ्या त्या दिवशी मरणाच्या दारात होता, पण त्या दिवशी सुद्धा नातेवाईकांना वाटत होतं की ही बाबा खोटं बोलती का काय, काय की व्ह्यूसाठी नाटक करती का काय. पण ज्यांना खरं वाटलं ना त्यांना खरं वाटलं. दवाखान्यात न्यायचं, सलाईन लावायचं, 20-30 हजार रुपये खर्च करायचा. आज कुणाला वाटतंय व्ह्यूज कमवायचं, पण व्ह्यूज किती येते ते, किती येतात व्ह्यूज मला सांगा की व्ह्यूज आल्या तरी काय येते माणसाला? लय झालं 100-150 रुपये येत असतात तुम्हाला, एका डॉलरला काय 80 रुपये का काहीतरी येतात या. मग व्ह्यूज कमवायसाठी इकडं डबल टिबल पैसे घालवायला मला जोर नाही आलेला. मग खरं होतं म्हणूनच मी खरं सांगितलं. मला त्या दिवशी कुठली परिस्थिती माझ्यावर होती मला कळत नव्हतं त्या दिवशी मी काय करू काय नाही करू. माझ्या नवऱ्याला मी कुठं सांगू बाबा, कुणाला सांगू, इथं गडी माणूस नव्हतं कोण बघणारी माझ्या बघत होती फक्त, कोण आलं नाही मदतीला आणि इथं कोण कुणाच्या मदतीला नाही ते येत. आपलं जरी काळी झालं ना दुसऱ्यासाठी तर दुसऱ्याचं काळीज कधीच हालत नाही आपल्यासाठी. मी रिक्षावाल्याच्या हातापाया पडले त्या दिवशी. दादा म्हणलं अहो का रिक्षावाला असू ना तर कुणी असू, माझ्या बापासारखी मोठी असली तर माझ्या बापासारखी आहे, तर माझ्यापेक्षा माझ्या भावासारखी आहे तर माझ्या भावासारखी आहे तर ती. मग मी त्यांना म्हणलं, दादा म्हणलं माझ्या खांद्याला थोडासा हात द्या, मी आज खरी परिस्थिती सांगते. नातेवाईक हसतात माझ्यावर, तुम्हाला हसायचं ना तुम्ही बिनधास्त हसा, कारण की तुम्ही मला रुपये आणून देत नाहीत. मला माहिती आहे कोण कोण हसतंय ते, कोण कोण काय करते. तुम्हाला हसायचंय तुम्ही बिनधास्त हसा, मला कोण रुपये आणून देत नाही. आज माझ्या नवऱ्याला मी हातभार लावते, त्याच्यात मला लय अभिमान वाटतोय की माझ्या संसार प्रपंचाला मी करते, हातभार लावते. मी टॉयलेट बाथरूम बांधून घेतलं माझ्यासाठी, जेणेकरून मला कुणाची मदत नाही घ्यावा लागली. वरच्या टॉयलेट बाथरूममध्ये जायचं म्हणलं तर मला एक जणाला माझं पाय धरावं लागायचं आणि कुणी नसलं तर मला असं पाय फरफटत जावं लागायचं. माहिती आहे का, पायरीवरनं असं पाय वाढायचं, असं पाय वाढल्यावर तुम्ही सांगा ह्या पायात काय जीव नाही, एवढं घासून पाय वरडत असं वडत होतं ना बाथरूमच्या पायरीवरनं की असं साल्ट निघायचं पायाचं, काय काय वेळेला रक्त निघायचं. माझाही उजवा पाय तर कधीच बरा झालेला नव्हता, कधीच नव्हता बरा झालेला. असं पिंढरीला खालनं सगळं दुःख होतं पायाला माझ्या, कारण की नुसता पाय वरडायचा. आपण ही शीट जरी उचलला असं वरती तरी पण पाय तर खरडत होतं का नाही. मग मी काय केलं सोशल मीडियावर येऊन, माझी प्रगती झाली सोशल मीडियावर येऊन.
आणि माझ्या नवऱ्यासाठी मी तेवढं पण करायला तयार आहे. मी सगळे परिस्थितीतून जायला तयार आहे माझ्या नवऱ्यासाठी, सगळ्या कुठली पण असू दे. मला खायला अन्न नसलं ना घरात, मी उपाशी राहील त्या दिवशी, पण नवऱ्याला काय झालेलं नाही बघू शकत, माहिती आहे का? कारण की तीच माझा आधार आहे. एक बाप म्हणून, एक नवरा म्हणून. ती काय आहे ती ज्यांनी ज्यांनी माहिती आहे, ज्यांना ज्यांनी म्हणजे बघतेत ती स्वतः डोळ्यानं त्यांना माहिती आहे, बाकीच्यांना नाही माहिती. तुम्हाला सांगते, नवरा म्हणजे काय ते माझ्या जीवाला माहिती आहे. माझा नवरा काय आहे काय नाही माझ्या जीवाला माहिती आहे. माझा नवरा सगळ्यांना झुगारून, सगळ्यांना ही करून मला हितपर्यंत आणलंय माझ्या नवऱ्याने. आणि मला हितपर्यंत आणलंय त्याचं तुम्ही समजून घ्या की काय परिस्थिती असेल बाबा माझ्या घरात. मी कुणालाच मान्य नाही, मी कुणालाच मान्य नाही, मी कुणाला मान्य नाही म्हणून ह्यांच्याबरोबर असं आहे, म्हणून मदतीला कोण येत नाही. कारण की मला इथं नांदू द्यायचं नव्हतं. आता तुम्ही एवढ्यातनं समजून घ्या, मला इथं नांदू द्यायचं नव्हतं. मी मान्यच नव्हते कुणाला. अशी झाल्यावर मी चांगली होते तेव्हा सगळ्याला चांगली होते, पण मी अपंग झाले, मी काय स्वतः हाताने नाही केलेलं. आणि अपंग झालेल्याचं तर लई जणांना दुःख झाले, नातेवाईकांना तर लई दुःख झाले. जसं काय आता ती दुःखात डुबूनच गेल्यात माझ्यासाठी सगळी. जेवण आणि पाणी सोडलं त्यांनी माझ्यासाठी. एवढी तर काळजी करते, 24 तास फोन आहेत मला त्यांचं, एवढी माझी काळजी करतात ती. तुमचा कधी फोन नाही मला, कधी काय नाही. तुम्ही फक्त म्हणता मणक्याचं ऑपरेशन केलंय आणि आयुष्याचं वज वाटोळं करून घेतलं. पण मी भोगते माझा भोग, मला भोगून संपवायचा आहे माझा भोग. मी तुम्हाला सांगत नाही माझं गाराणं कधी, किंवा तुम्हाला म्हणत नाही मला आज खायला अन्न नाही देता का तुम्ही आणून. आणि माझ्या यूट्यूबवरती, सोशल मीडियावरती मी जे भाऊ म्हणलेले आहेत ना, त्यांनी मला विचारलं आणि मला अभिमान आहे त्यांचा की त्यांनी माझ्यासारखीला बहीण बहीण मानले की ताई तू कधी पण निम्या रात्रीचा मेसेज कर मला, मी मदत करतो तुला. कोण म्हणतं असं कुणासाठी? आज सख्खे नातेवाईक सुद्धा म्हणत नाहीत कुणासाठी. काल पण ताईंचा एका फोन आला होता की कोमल मदत लागली तर सांग मला. मला सांगा, मी आज जर सोशल मीडियावर नसते तर मी कुणाला मदत मागितली असती?
आणि अशी वेळ कुठल्या दुश्मनावर सुद्धा येऊ नये. आयुष्यात माणसाच्या दुःख येतात हो, पण त्यातून अनुभव पण मिळतो, त्यातून अनुभव मिळतो. आता तुम्हाला सांगते, माझ्या नवऱ्यावर त्या दिवशी जे दुःख आलं ना, त्यातून मी एक शिकले. माझ्या अंगात धाडस आहे तेवढं, मी जाऊ शकते, मी ते करू शकते, ही शिकले मी माझे त्या दिवशी. आणि माझ्या जयश्रीताईसाठी, जयश्रीताईनं व्हिडिओ बनवला लगेचच माझ्यावरती की कोमलताईला खूप गरज आहे मदतीची, आणि आहेच मला गरज आहे, तुमच्या सपोर्टची गरज आहे. फक्त सपोर्ट करा, मला मदत होती. तुम्ही मला फक्त एक सपोर्ट करा, मला मदत होती तुमची. जयश्रीताईने व्हिडिओ बनवला, कारण दुःख काय असतं हे त्यांनी पण अनुभवलेलं आहे. त्यांच्यासुद्धा त्या दिवशी डोळ्यातनं पाणी आलं. मी आणि आई, त्या आई त्यांनीसुद्धा, त्या आईंनीसुद्धा, त्यांची माझी तर किती कुठल्या तर लाईव्हलाच ओळख झालेली होती, तर त्यांनीसुद्धा माझ्यावरती व्हिडिओ बनवला. त्यांनीसुद्धा सांगितलं की कोमलला सपोर्ट करा. मनापासून धन्यवाद तुमचं. जयश्रीताईनं तर त्यांची जशी राजश्रीताई गेल्या ना, तसं त्यांनी तर मला आहे ना म्हणल्या, कोमलताई तुम्ही माझ्या लहान बहिणीसारखीच आहे तुम्हाला. सारखं फोन करत होत्या, सारखं विचारत होत्या. असं म्हणजे एवढी सोशल मीडियावरची नाती काय म्हणतात की एक वेळेस सक्की परकी होत्यात, पण परकी सक्की होत्यात. वेळ दाखवून देते माणसाला कोण आपलं कोण परकं, वेळ शिकवती पण. आणि मला मी प्रत्येक दुःखातून, तुम्हाला वाटत असेल की दुःख आल्यावर माणूस फक्त खचून जातो, खचून तर जातो, पण परत दुसऱ्या दिवशी ती माणूस उभा पण राहतो. मला ह्या दुःखातून एक शिकवलं की मी करू शकते, मी जाऊ शकते, मी माझ्या नवऱ्यासाठी एवढी धडपड करू शकते. ज्यावेळेस आपला माणूस दुःखात असतो ना, त्यावेळेस आपल्याला कळतं की आपण काय करू शकतो, काय नाही करू शकत. बाकीची माणसं काय फक्त हसायला आणि तमाशा बघायलाच असतात या. आणि ज्यांना माझं वाईट वाटतंय बोलणं ना, बिंदास्त वाटू दे. तर चला बाय सगळ्यांना, व्हिडिओ लय मोठा होतोय. तर तुम्हाला काय वाटतंय ती मला नक्कीच कमेंटमधून सांगा. आणि मला असा सपोर्ट राहू द्या तुमचा सगळ्यांचा, कारण की मला गरज आहे सपोर्टची आता, म्हणून मी सपोर्ट मागते तुम्हाला. आणि माझ्याकडून जर काही चुकलं असेल व्हिडिओमध्ये तर मी माफी पण मागते सगळ्यांची, कारण की माझ्याकडून काही चुकून एखादा शब्द जर तुम्हाला गेलेला असेल, कारण की मी जी परिस्थिती होती आणि जी वेळ होती ना, त्या वेळेवर परिस्थितीवर बोलले मी. चुकलं असेल तर मला नक्कीच माफ करा सगळ्यांनी मोठ्या मनाने.